झोपले नाही, उठलेले आहेत. आता नाटक करायला येतं. अरे बाय.
तर दुपारचे वाजतायत पावणे एक आणि आत्ता आलोय नाश्ता करायला. दादा
डायरेक्ट दुपारपासून चालू केला.
डायरेक्ट दुपारपासून चालू केलाय.
या म्हणा मस्त.
नाश्ता करतो आणि मग आपण चालू करूया.
क्वालिटी
घे ना.
मिसळ.
फोटो एक घ्या.
लोकांना
आणि मला टाका, मला लगेच ह्याला टाका.
चालू दे.
तर नमस्कार मंडळी, जय गणेश. मी साहिल महाडिक तुमच्या मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि मगाशी तुम्ही बघितलं नाश्ता वगैरे करायला आलेलो. तर साताऱ्याला आलोय. काल पण एक आपला शो झाला. कालच्या शोचा ब्लॉग नाही केला because काल थोडी जरा जास्त धावपळ झाली, त्याच्यामुळे नाही करता आला ब्लॉग. आज साताऱ्यामध्ये आपण आलोय घुमवायला, शिवजयंती गाजवायची आपण.
काल जरा माझी तब्येत खराब होती, त्यामुळे मी ब्लॉग नाही बनवलो.
म्हणून ब्लॉग आले.
काय आज बनवत आहे तर काय विषय नाही. आणि अं, नवीन आपलं अं, बनत आहे.
हे सगळे माझे सहकारी मित्रमंडळ खेळीमाळी.
खेळीमाळी खेळीमाळी.
तर आम्ही आलो इकडे बँजोचा तारा घ्यायला. अजय भाऊच्या बँजोची तार तुटली आहे की तुटणार आहे?
तुटली तुटणारी.
तुटणार आहे.
तुटणार आहे. आज तुटू शकते, मग त्याच्यासाठी प्रिपरेशन म्हणून घ्यायला आलोय. ती बाकीची खाली थांबले, आम्ही वरती आलो इथे,
नको आपण हात लागलाय काय दाखवते दाखवते.
म्हणून तुला कुठं नेत नाही.
Two thousand years later.
झोपले नाही, उठले नाही इथं. आता नाटक करायला यायचं. अजय भाई ओ अजय भाई
शोच्या आधी स्क्रब ट्रीटमेंट चालली आहे. भावे जरा
तेवढं तरी जरा बाकी दाखव ना काहीतरी. दाजी दाजी पडता महाग दाजी चला.
वय आहे म्हटलं तुमचं दोन हजार एक.
दोन हजार
एवढं कमी वयात तुम्ही एवढे उंची गाठली. खरंच मला खरंच बोला वाटतंय तुम्हाला की कर्तृत्व मोठं असतं, वय नाही हे तुमच्याकडे बघून कळतं. कर्तृत्व मोठं असतं, वय नाही हे तुमच्याकडे बघून कळतं. जिंकता येतं सर्व काही, फक्त कष्ट तिथं प्रामाणिक असतं. तुम्ही प्रामाणिक कष्ट केले, तुम्ही आपल्या कलेवरती प्रेम केलं, तुम्हाला रात्रंदिवस वाटतं की मला हे करायचं, मला तिथं जायचंय, मला गाठायचं, ध्येय ध्येयाकडे झेपवता तुम्ही म्हणजे कशा प्रकारे,
वा वा.
क्या बात.
त्याच्यामुळे तुम्ही भविष्यात नक्कीच पुढे जाल. आले पाणी.
Thank you thank you दादा, thank you very much.
या जेवायला.
क्या क्या बच्ची कैसा
चलो गाईस,
बोले तो कफन पहन के दफन करते.
ते हे वाला हे वाला दाब, दाब नाही वाला.
पागल है क्या बच्ची तू, क्या कर रही तू?
अरे ना मा.
सव्वा सहा आणि चेंज वगैरे केलाय,
कोई भी आएगा ना सामने.
चेंज वगैरे केलाय. चाललं आता लोकेशनला, मग जाऊन तिकडे साऊंड बॅलन्सिंग वगैरे करायची आहे. बघूया कसं काय ते. तिला गाडीच्या त्याच्यामुळे लावला नाही, रोटोच्या केसमध्ये ठेवलाय, ते जाऊन करूया मग तयारी थोडीशी. ड्रम लावायचा, ड्रम फाटलाय, ड्रम पण लावायचा आहे. चला खोल खोल दाजी, दरवाजा खोला दाजी, दरवाजा उघडा. लोकेशनला आलो, सेटअप वगैरे लावला, एक बॅलन्सिंग पण झाली थोडीशी, बॅलन्सिंग पण झाली थोडीशी. थोड्याच वेळात येईल दादा वगैरे, मग चालू करू. तोपर्यंत थोडंसं काम बाकी आहे, ते करून घेऊया. काय कसं काय बॅलन्सिंग?
ठीक आहे, चांगला नंबर एक आहे.
ठीक आहे ना? नंबर एक. तुम्ही काय बोलाल? त्यात कधी ना केलेलं काम पहिल्यांदा करतोय.
आता
काट्यांना चिकटपट्टी लावतो, कारण का काट्या भरपूर कमी आहेत, ती आता करायलाच पाहिजे. थोडीशी चिकटपट्टी लावून घेतो, ज्याच्यामुळे काट्या तुटणार नाहीत. कमी काट्या आहेत, एवढ्याच आहेत, ते टिकवायचे आहेत. बघू कसं काय ते, तुटल्या तर problem होईल, हाताने वाजवायला लागेल.
hello hello check check one check check one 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 hello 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 check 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 one hello.
मग आता हे लावून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. पाचच मिनिटात चालू करूया.
आई जिजाईचं काम व्हावे स्वराज्य स्थापन.
ये रे पट्ट्या, याला म्हणतात महाराष्ट्राचं अस्सल पारंपरिक वाद्य ढोलकी. एकदा जोरदार टाळ्या वाजवा आमच्या ढोलकी वादकासाठी. ये वादे.
पंजाबी ढोलचा आवाज वाढवा थोडा, पंजाबी ढोल. महाराष्ट्र भूमी ही साधू संतांची भूमी. इथं विठुरायाच्या गजराने राऊळ घडतं आणि तुळजा भवानीच्या नावानं पाऊल पडतं. या जेजुरीच्या खंडेरायाच्या नावाने या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये भंडार उधळला जातो. या महाराष्ट्राची संस्कृती कुठल्याही कार्याच्या आरंभी या ठिकाणी गजानन गणपतीला बोलवलं जातं की हे बाप्पा तुम्ही यावं, तुम्हा रसिक जनांना आणि आम्हा कलावंतांना शुभ आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी गजानन गणपतीला आपण बोलवणार आहोत. गणराया गणराया हे गणराया गणराया ताराया यावे धावणी, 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 गणराया ताराया यावे धावणी.
Once more! Once more! Once more!
त्या शंभूराजांचे हे कवी कलशाप्रमाणे मित्र आहेत.
वाजल्यात, पॅकअप झालाय, पॅकअप
आज तो नाहीये, आज तो आपल्यात नाहीये, त्याचं अस्तित्व नाहीये, पण ही बघा, ही पन्नास छात्या, ही पन्नास छात्या त्याच्या आठवणी आहेत. हे अस्तित्व आहे अक्षय कांबळेचं, हे अस्तित्व आहे अक्षय कांबळेचं. तो आज नाहीये, तो अक्षयच्या स्वरूपात जगतोय, तो सूरजच्या स्वरूपात.
तोडायच्या आधीच उघडलेला आहे.
अरे यार शी. थांब, तू डबल दरवाजा सोड.
नको, आलोय.
चालतंय, ये मग.
जास्त मेहनत वेस्ट करत नाही, चेंज करतो आणि डायरेक्ट जेवायला जातो, कारण का आज तुफान वाजलेलं आहे. सर कसं वाजलेलं आहे?
एकदम कडक.
तिकडे भरपूर गर्दी होती म्हणून विचारलं नाही कोणाला.
उलट असा व्हिडिओ निघालाय की मी टाकून तुम्हाला, तुम्ही बघा फक्त.
बस मला देशील ना व्हिडिओज?
शंभर टक्के तुमच्या आयडिया भेटणार आहे, माझ्या थोडी.
दादा काय बोलशील आजच्या कार्यक्रमाबद्दल?
खतरनाक फाडून टाकलं, सातारा गाजवला आज.
चला आपण अभिदादाला विचारून येऊया. दादा मी आहे कमोन,
अरे कहना क्या चाहते हो?
काय बोलशील आजच्या शो बद्दल? तिकडे भरपूर गर्दी होती, विचारायला आलं म्हणून.
आजचा म्हणजे राजधानी साताऱ्यातला शो बाप शो झाला, कारण साताऱ्यातलं पब्लिक म्हणजे नातखुळा विषय. कारण मी बऱ्याच वर्षापासून ऐकत होतो, साताऱ्यात एकदा माणूस आला तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा जय जयकार झाला. आणि तू जे वाजवलंय ते एक नंबर, म्हणजे कमाल कमाल, त्याला काही म्हणजे शब्दच नाहीत माझ्याकडे. तू असंच मोठा हो आणि जबरदस्त असंच आमच्यासोबत आम्हाला साथी दे. धन्यवाद.
धन्यवाद. फ्रेश वगैरे होऊया आणि मग बघू पुढचा विषय कसा काय काय आहे ते. तोपर्यंत बारा वाजलेले आहेत, आता जेवूया आणि मग निघूया पुढच्या प्रवासाला.
मी आता जेवण करत आहे आणि साहिलने खूप सुंदर वाजवल्याबद्दल भूक लागली आहे का?
धन्यवाद. भरपूर भूक लागलेली आहे.
पोट भरलं असेल, वाजवलं छान. कार्यक्रम छान झाला, भूक पोट भरलं.
येस, नक्कीच.
साहिल भैया म्हणला होता बिस्किट खाऊया, कॅडबरी खाऊया, नाही म्हटलं जेवणच करूया, म्हणून ह्या ह्या ठिकाणी आम्ही जेवण करायला बसलो आहोत.
जेवणच करूया, या जेवायला. तर शो चालू होते कंटिन्यू दहा दिवस, त्याच्यामुळे हा ब्लॉग काही एंड करता आला नाही. आता मुंबईला रिटर्न चाललोय, मुंबईला रिटर्न जाताना ब्लॉग एंड करतोय. भरपूर मजा आली सगळ्यांबरोबर. तर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल, म्हणजे तुम्हाला आपला साताऱ्याचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया असेच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.
काय?
<laughs>